नमस्कार, हेच ते घर आहे त्या मुलाचं. बोंबे कुटुंबीय या ठिकाणी बसलेलं आहे आणि याच ठिकाणी यांचं घर आहे. आता खूप लोक येत आहेत तिथं भेटी द्यायला आणि बाजूला देखील खूप लोक इथं जमलेले आहेत. संतापलेली जनता आहे. आता मला अशी माहिती मिळाली का तो मुलगा आता ह्या ठिकाणी पुढं आता मी पॉईंट केले तिथं काहीतरी बसला होता की काय अशी माहिती तुम्हाला काही लोकांनी दिली. आणि त्या ठिकाणी जी हे बघा हे तीन लोकं चाललेत का इकडं, त्या ठिकाणी हे बिबट्याने त्या मुलाला घेऊन गेला आणि मग शेवटी ही 2:45 का 4 वाजताच्या वेळेस ही घटना घडलेली. आता इथं सगळे पोलीस वगैरे आलेले आहेत, खाली जाऊया. भाऊ ते रडत आहेत ते मुलाचे
वडील आहे का नाही एवढं सांगता नाही यायचं, कारण आम्ही पाहुणे आहे तिथं.
पाहुणे बर.
हा. वडील तिथं बरा मुलापाशी बसलेले आहेत आतमध्ये ते.
आणि रडत आहेत ते कोण आहे भाऊ?
वडील वाटतं त्यांच्या.
वडील का?
वडील आहेत का काय नाही.